MHADA House. MHADA या ठिकाणच्या घराच्या किमती होणार कमी, ग्राहकांकडून या योजनेला अल्प प्रतिसाद. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. MHADA House म्हाडाच्या माध्यमातून नुकत्याच मुंबई आणि कोकण मंडळासाठी मोठ्या प्रमाणावर घराच्या सोडतीसाठी अर्ज मागवण्यात आलेले होते. या माध्यमातून दोन्ही मंडळांमध्ये वेगवेगळ्या योजनेच्या आणि उत्पन्न गटाच्या साठी घरांची सोडत निघणार आहे. आपल्याला माहीत आहे की म्हाडाच्या माध्यमातून नागरिकांना परवडतील अशा दरामध्ये घरे दिली जातात. या दृष्टिकोनातून म्हाडाच्या कोकण मंडळाच्या 4654 घरे आणि त्यासोबत 14 भूखंडे यासह सोडत निघणार आहे व याच बाबतीतली महत्त्वपूर्ण अपडेट आपण या लेखात पाहणार आहोत. म्हाडा या ठिकाणच्या घराच्या किमती करणार कमी. म्हाडाच्या कोकण मंडळाचा विचार केला तर या ठिकाणी 4654 घरे आणि 14 भूखंडे याकरिता होणाऱ्या सोडतील प्रथम प्रथम येणाऱ्या प्राधान्य योजनेतील विरार बोईंज या ठिकाणी असलेल्या 2084 घरांना अत्यल्प प्रतिसाद मिळाला असून अर्जांच्या अंतिम दिनांकापर्यंत 369 अर्ज यासाठी दाखल झाले आहेत. जर आपण विरार बोईंज या ठिकाणी कोकण मंडळामध्ये बांधण्यात येणाऱ्या प्रकल्पाचा विचार केला तर तब्बल 9000पेक्षा जास्त घरांचे बांधकाम या ठिकाणी सुरू आहे. आता यामधून 329 घरांचे काम सुरू असून ही घरे पंतप्रधान आवास योजनेतील आहेत. या घरांचे काम पूर्ण होत आले असून येणाऱ्या 10 मेला जी काही सोडत होणार आहे त्यामध्ये या 329 घरांचा समावेश करण्यात आला आहे. या ठिकाणी ग्राहकांचा अल्प प्रतिसाद असण्याची महत्त्वाची कारणे. मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी अनेक प्रकारच्या गैरसोयी असल्यामुळे नागरिकांमध्ये या बाबतीत नापसंती दिसून येत आहे. या ठिकाणी सध्या 2000 रहिवासी राहत असून त्यामध्ये भाड्याने राहणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे. तसेच पिण्याच्या पाण्याची यामधून ठिकाणी अडचण असून टँकरच्या माध्यमातून या ठिकाणी पाण्याचा पुरवठा केला जातो, हे देखील माहिती समोर आली आहे. त्यामुळेच या ठिकाणी अल्प प्रतिसाद दिसून येत आहे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.